Nawab मलिकांवरून Mahayuti मध्ये पुन्हा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. भाजपचा विरोध असतानाही नवाब मलिकांना राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं मानाचं स्थान दिले, त्यामुळे भाजपची कशी कोंडी झाली आहे बघूया. मलिकांवरून Mahayuti त पुन्हा वाद, एकाकी मलिकांना अजित पवारांची साथ, भाजपच्या विरोधाकडे अजितदादांची पाठ. Nawab Malik आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar रविवारी एकाच मंचावर दिसले. निमित्त होतं Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेचं आणि माझी लाडकी बहीण योजनेचं. नवाब मलिकांचा मतदारसंघ असलेल्या अणुशक्ती नगरमध्ये अजित पवारांचं जंगी गुलाबी स्वागत करण्यात आलं. खरं तर Nawab Malik यांना Mahayuti त घेण्यास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कडाडून विरोध केला. देशद्रोह्यांशी संबंध असल्याच्या आरोपांखाली अटक झालेल्या मलिकांना Mahayuti त घेऊ नये असं पत्रच फडणवीसांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना लिहिलं होतं. त्यामुळे जेलमधून बाहेर आल्यानंतर मलिक राजकीयदृष्ट्या काहीसे एकाकी पडले होते. मात्र भाजपचा हा विरोध डावलून अजितदादांनी मलिकांना आपल्यासोबत मानाचं स्थान दिलं. एवढंच नाही तर त्यांची कन्या Sana Malik यांच्यावर चक्क प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं नवाब मलिकांना पक्षात सामावून घेतल्यानं भाजपची चांगलीच कोंडी झाली आहे. मलिकांबाबत आता भाजपची नेमकी भूमिका काय, देवेंद्र फडणवीसांच्या देशभक्तीचं काय होणार असा चिमटा विरोधकांकडून काढला जातोय.
Nawab Malik यांच्या संदर्भात जे अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी, Nawab Malik हे कसे गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कसं एक भूमिका घेतलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र मागे घ्यावं किंवा त्यांनी हे जाहीर करावं, Nawab Malik यांच्यावरील सर्व आरोप, सर्व खटले खोटे आहेत आणि आम्ही ते सूडबुद्धीने ते खटले त्यांच्यावर दाखल केले.
महाविकास आघाडी सरकारमध्ये Nawab Malik मंत्री असताना भाजपनं त्यांच्या विरोधात आंदोलनं केली. मलिक विरुद्ध फडणवीस असा थेट वाद त्यावेळेला गाजला. जेलमधून बाहेर आल्यानंतर मलिकांची राजकीय कोंडी झाली. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांची नाराजी दूर करण्यासाठी Ajit Pawar यांनी मलिकांना सोबत घेण्याची खेळी केल्याचं दिसतंय. आधीच Mahayuti त कुरबुरी सुरू असताना मलिक प्रकरणामुळे वाद पेटणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.